प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचे सर्वोत्कृष्ट मालिका म्हणजे महाराष्ट्राची नंबर वन मालिका ठरली आहे ती, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन आपल्या चॅनलतर्फे आणि सर्व रसिक प्रेक्षकांतर्फे त्यांचे खूप खूप अभिनंदन. उत्कृष्ट काम करतात ही सगळी मंडळी. तर सुरुवातीला आपण बघतोय महिपत आलाय, सायलीच्या हाताची दोरी लूज झालेली असते, काही गुंड येतात आणि सायलीच्या तोंडामध्ये मारतात जोरात आणि तिची दोरी करकचून आवळतात. इकडे प्रियाची नाटकं चालूच आहेत. प्रिया म्हणत असते, पूर्णाजी, कल्पना मामी तुम्ही थोड्या वेळ झोपा. नाही, मला माहिती आहे तुम्हाला या परिस्थितीत झोप लागणार नाही, पण प्रताप मामा तू पण थोडा आराम कर रे. मामी अगं तू झोप थोड्या वेळ, अर्जुन आला ना की मी हाक मारते ना तुम्हाला. पूर्णाजी लगेच म्हणतात, म्हणजे काय तू एकटी जागी राहणार का? प्रिया म्हणते, पूर्णाजी अगं कर्तव्य आहे ना माझं हे. अश्विन म्हणतो, अजिबात गरज नाहीये, आम्ही थांबू सगळे इथे जण, कर्तव्य म्हणून नाही पण आमची इच्छा आहे म्हणून. लगेच प्रतापराव म्हणतात, बाबा मला तर झोप येते, मी चाललोय झोपायला. पूर्णाजी म्हणतात, बाबा मला पण जायचंय पडायला, चल रे बाबा मला खोलीत सोड बरं. कल्पनाताई म्हणतात, मी देवीकडे साकडं घालते माझ्या सायलीला लवकरात लवकर परत आण म्हणून. विमल पण जाते त्यांच्यासोबत. इकडे लगेच अस्मिता म्हणते, सुनेचा रोल अगदी मस्त जमलाय बरं का तन्वी तुला. आता ना अर्जुन आला त्याला मस्त इम्प्रेस कर, मला ना फार दिवसांनी शांत झोप लागणार आहे, गुड नाईट. हं. आता लगेच ही म्हणते, हो गुड नाईट. अस्मिता गेल्यावर प्रिया मनात विचार करते, या अर्जुनला काही आता सायली सापडत नाही म्हणजे माझा रस्ता क्लिअर आहे आणि साक्षीकडून सुद्धा पैशाचा पाऊस पडणार आहे, पडणार आहे की नाही पडणार आहे. पण इकडे अण्णा साक्षीच्या तोंडात खाडकन मारतो. नागराज म्हणतो, महिपत थांब जरा, एवढ्या मोठ्या पोरीवर कोणी हात उचलतं का? अण्णा म्हणतात, काय करू मग, दोन तास साईटवर गेलो तर एवढा मोठा कांड करून ठेवला हिने. त्या सायलीला उचललं तर उचललं आणि तिचे डोळे पण बांधले नाही आणि पुन्हा तिला वर कळू दिलं की महिपत शिकरेन तुला किडनॅप केलंय आणि त्याच्या घरात ठेवलंय. आणि एक तर ती पोरगी सुटायचा प्रयत्न करतीये, ती सुटली आणि पळाली इथून आणि तो बाबा इथं आला तर आपले हाडं तरी शिल्लक राहतील का? साक्षी विचार करते, अर्जुनने आपल्याला मारून टाकलं असतं ना तरी चाललं असतं, पण अर्जुन सुभेदार असं नाही करणार, तो कायद्या तो नक्कीच कायद्याच्या बाजूने जाणार आणि त्याने आयुष्यभर आपल्याला जेलमध्ये सडवलं असतं. अण्णा म्हणतो, तुझी ही अक्कल, त्या सायलीला किडनॅप करताना काय घाण ठेवली होती काय तू? आणि आता त्याच्या पंटरांना जोरजोरात मारतोय, त्याच्या गुंडांना, माझे हे दलिंदर पंटर तर काहीच कामाचे नाहीये. नागराज म्हणतो, अरे थांब महिपत, त्यांना कशाला मारतोय तू, ए जा रे तुम्ही इथून सगळे. ए महिपत, अरे काय चाललंय तुझं, तू शांत हो ना बाबा. ए हे बघ महिपत, तू खूप दिवसांनी एवढा पॅनिक झालाय, शांत हो बाबा, मला कळतंय हातातोंडाशी आलेली बाजी, हातातोंडाशी आलेला घास असा निसटतोय म्हणून त्रास होतोय तुला, पण तरी शांत राहा. आता हा अण्णा म्हणतो, नाही नागराज शेठ, महिपत शेठ कधीच ही बाजी हरत नाही, ही बाजी पण मीच जिंकणार. साक्षीची चूक एवढीच झाली, तिने किडनॅप केलं सायलीला, पण त्या सायलीला तिथेच मारलं नाही, ती चूक मी नसतो करत. मग आता नागराज म्हणतो, ए बाबा तू त्या सायलीचा गेम वाजवणार आहे का काय?
आता लगेच महिपत म्हणतो हो आत्ताच्या आत्ता. नागराज म्हणतो ए बाबा ती सायली आहे सायली, अरे तिच्यापासून काही फायदा नसता हो झाला तर आपण तिला जिवंत ठेवलं असतं का, मारलं असतं ना कदाचित, इतके दिवस कशाला ठेवलं असतं आपण तिला. लगेच आता महिपत म्हणतो ती जिवंत राहिली तर आपल्याला घेऊन बुडल ना. नागराज म्हणतो अरे बाबा पण ती प्रिया आपल्याला बुडवेल ना, ही सायली मेली तर. साक्षी म्हणते म्हणजे? तेव्हा नागराज म्हणतो अरे बाबा जोपर्यंत ही खरी तन्वी जिवंत आहे ना तोपर्यंत त्या खोट्या तन्वीला म्हणजे त्या प्रियाला आपण कंट्रोल करू शकतो. हे बघा लक्षात घ्या, सायली आपल्या हातातला हुकमाचा इक्का आहे. सायलीला जर का आपण संपवलं ना मग ती प्रिया अरे ती माझ्या दादाची सगळी इस्टेट हडप करेल. आपण सायलीला जिवंत ठेवू त्यातच आपला फायदा आहे, लक्षात ठेवा तुम्ही, नाहीतर ही बया आपल्या डोक्यावर नाचेल. आता तेवढ्यात या साक्षीला प्रियाचाच फोन येतो. प्रियाचा फोन आलाय, साक्षी अण्णाला सांगते. अण्णा म्हणतो उचल मग. प्रिया हळूहळू बोलत असते, हॅलो साक्षी मी तुझं काम केलंय, आता तू पैसे दे मला, कधी देतेस पैसे? साक्षी म्हणते देईल मी तुझे पैसे. लगेच प्रिया म्हणते ए देईन वगैरे काय ग, आता लगेच दे मला पैसे, नाहीतर मी सगळ्यांना सांगेल ना की तू सायलीला किडनॅप केलंय म्हणून. आता साक्षी वैतागून म्हणते मिळतील तुला तुझे पैसे, आणि आता फोन ठेवून देते. मग साक्षी म्हणते अण्णा बरोबर बोलतायत नागराज काका, आपल्याला सायलीला जिवंत ठेवावंच लागेल, नाही तर ती प्रिया आपल्या भारी पडेल. इकडे अर्जुन सायलीवरती एक इमोशनल सीन त्यांनी दाखवलाय की अर्जुन खूप रडत असतो, कुठे शोधू मी तुम्हाला मिसेस सायली, का सापडत नाही आहात तुम्ही, खूप बेचैन झालाय बिचारा अर्जुन. खरं तर प्रेक्षकांनो त्यांनी ना तुम्हाला वाटत असेल खूप लांबवलंय, मालिका बोरिंग चालली आहे, पण त्यांनी खूपच सिक्वेन्सली आणि खूपच अप्रतिम दाखवलंय. जरा विचार करा प्रेक्षकांनो, किती कमाल असते या ॲक्टर्सची, सगळ्या रायटर्सची, एवढं सगळं मॅनेज करणं सोपं नसतं. आपण बसल्या बसल्या घरी नाव ठेवतो पण हे सगळं खूप अवघड आहे. इकडे सायलीला सुद्धा अर्जुनची खूप आठवण येत असते. सायली विचार करत असते, सर मला तुमची खूप आठवण येते. अर्जुन खूप रडत असतो, का सापडत नाही आहात तुम्ही मला मिसेस सायली. आता दोघांना सुद्धा एकमेकांचे प्रेमळ आणि गोड क्षण आठवत आहेत सोबत घालवलेले. मग सायली विचार करत असते, मला एवढा का भास होतोय सरांचा, का एवढी आठवण येते मला त्यांची, मला त्यांच्याकडे जायला हवं, मला माहिती आहे सर मला खूप शोधत असतील, माझ्यासाठी ते जीवाचं रान करत असतील आणि मला शोधायचा प्रयत्न करत असतील. आता तिला एवढ्यातच अर्जुनचा भास होतोय. अर्जुन तिच्या हाताला हात लावतोय आणि तिला म्हणतोय, मिसेस सायली आपल्या दोघांची भेट लवकरच होणार आहे, तुम्ही काळजी करू नका. मिसेस सायली मी तुमच्या आयुष्याचा भाग झालोय आता, तुम्ही माझ्याशिवाय जगण्याचा विचार पण नाही करू शकत. आपण भेटणार आहोत मिसेस सायली, लवकरात लवकर मी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, मी तुम्हाला इथून लवकर घेऊन जाणार आहे, माझ्यावर विश्वास आहे ना तुमचा? सायली मानेने होकार देते. मग अर्जुन म्हणतो बस तर ठरलं तर मग.
आणि तिचा हात घट्ट धरतो. आता सायली रडायला लागते बिचारी, तिची खूप तगमग होतीये, पण काय करणार. इकडे अर्जुनला सुद्धा सायलीचा भास होतो. सायली अर्जुनचा हात हातात घेते आणि म्हणतीये, सर असं धीर नाही सोडायचा हं, मला माहिती आहे तुम्ही मला सोडवून आणणारच, मी वाट बघते हं तुमची, आपण लवकरात लवकर नक्की भेटणार, आपण एकमेकांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग दोघेही आपण नक्की शोधूयात. आणि सायली अर्जुनचा हात हातात घेऊन त्याला दिलासा देतीये असं त्याला छान भास होतो. छान दाखवलंय त्यांनी प्रेक्षकांनो. आता सकाळी सकाळी अर्जुन वेड्या पिशासारखं सायलीला शोधतोय, सायली सायली कुठे आहेस तू? आणि शोधता शोधता त्याला अचानक सायली महिपतच्या बंगल्यासमोर दिसते आणि तिच्यासोबत महिपत, साक्षी आणि त्याचे काही गुंड असतात. सायली जीवाच्या आकांताने ओरडत असते, अर्जुन सर सोडा मला, वाचवा मला. आता अर्जुन सायलीपर्यंत धावत पळत येतोय आणि महिपत अर्जुनकडे बघतो आणि सायलीकडे रिव्हॉल्वर लावतो. अर्जुनच्या हृदयाचा ठोका चुकलाय आता आणि एकदम महिपतने सा सायलीवरती गोळी झाडली आहे. अर्जुन अगदी सायलीपर्यंत पोहोचणार तेवढ्यात या महिपतने सायलीला मारून टाकलंय असं अर्जुनला भास झालाय प्रेक्षकांनो. आणि तो एकदम उठून बसतो, सायली म्हणून ओरडतो. मनी वसे ते स्वप्नी दिसे म्हणतात ना, तसं काहीतरी अर्जुनचं झालंय बिचाऱ्याचं. आता अर्जुन एकदम दचकून जागा होतो आणि विचार करतो, बापरे पहाटे पहाटे पडलेले स्वप्न खरे होतात, म्हणजे मिसेस सायलीचा जीव धोक्यात आहे. आता इकडे महिपत सायलीला बघत असतो खिडकीतून आणि मग सकाळी सकाळी त्याच्या पंटरांना सांगत असतो की हिला जिवंत ठेवणं लई जीवार आलंय माझ्या, पण पर्याय नाही ना. अय हिला राजस्थानमध्ये न्या आणि असे वार करा ना की लुळी पांगळी झाली पाहिजे, पण जगली पाहिजे. मला नाही तर साक्षीला जाता येणार नाही ना यांच्यासोबत. आता नागराज म्हणतो, हे बघ तू किंवा साक्षी गायब झाले ना तर अर्जुनला संशय येईल. महिपत म्हणतो, म्हणूनच या पंटरावरती काम सोडलंय ना, हे पाय लवकर निघायचं, लोक कामावर जाताना त्याच्या आत तुम्ही पनवेल सोडलं पाहिजे. साक्षी म्हणते, एकदाची ही पनवेलच्या बाहेर गेली ना की आपण सगळे मोकळे. मग अण्णा म्हणतो, काय सांगितलं मी नीट लक्षात ठेवायचं, जोवर महाराष्ट्राची बॉर्डर क्रॉस होत नाही तोवर कुठेही थांबायचं नाही, थेट महाराष्ट्राची बॉर्डर क्रॉस करायची आणि मग मला फोन करायचा. महिपत साक्षीला सांगत असतो, वाईटातून चांगलं निघतं ना ते म्हणतात, हे खोटं नाहीये. साक्षी म्हणते, काय चांगलं होणार आहे अण्णा यातून? महिपत म्हणतो, बघ ना किती चांगलं होणार आहे, ती सायलीच नाहीये म्हटल्यावर तो अर्जुन सुभेदार कशाला त्या आश्रमाची केस बीस लढत. तिकडे अर्जुन सुभेदारनं केस सोडली की ते थेरडं कायमस्वरूपी ज्याला तर सडल. आणि मग साक्षी म्हणते, हो अण्णा, मग मी सुद्धा कायमस्वरूपी मोकळी, मग बरोबर बोलताय तुम्ही. आता अण्णा म्हणतो, हा अण्णा कधीच चुकीचं बोलत नसतो. इकडे अर्जुन पोलिसांना फोन करतोय सकाळी सकाळी, तेवढ्यात प्रिया घुसलीये त्याच्या खोलीत आणि विचार करतीये की कशाला तुझा वेळ वाया घालवतोय सायलीला शोधण्यात, सायलीचं नख पण सापडणार नाहीये तुला, आता मीच तुझी बायको होणार. आता पुढच्या सीनमध्ये त्यांनी आपली उत्सुकता खूप ताणली आहे प्रेक्षकांनो. हा महिपत सायलीला करकचून बांधतोय आणि बाहेर घेऊन यायचं सांगतोय त्याच्या गुंडांना, पण तेवढ्यात तिथे चैतन्य आलाय आणि साक्षीला म्हणतोय, काय साक्षी मॅडम तुमच्याकडे थोडा वेळ आहे का मला देण्यासाठी? साक्षी एकदम घाबरते आणि म्हणते, अरे तू इथे? चैतन्य म्हणतो, अगं तू एवढं का दचकली आहेस साक्षी? साक्षी त्याला बाजूला आणते आणि म्हणते, अरे तसं नाही, तू प्रत्येक वेळेला म्हणजे मी तुला विचारत असते ना तुला वेळ आहे का वेळ आहे का, आणि आज चक्क तू मला विचारतोयस असं म्हणून मुद्दाम त्याला मिठी मारते. तेवढ्यात अण्णा तिकडून बाहेर येतात. मग ही साक्षी त्यांना खुणवते आतमध्ये जा म्हणून. मग आता हा चैतन्य पण नंतर लगेच बाय करतो तिला, म्हणजे पुढे काहीच बोलत नाही. <laughs> हे थोडंसं वियर्ड वाटलं. असो, अण्णा आता पुन्हा आतमध्ये गेलाय सायलीला घेऊन. चैतन्य जेव्हा तिथून निघून जातो तेव्हा मग अण्णा बाहेर येतो. पण इकडे प्रियाने लगेच तिचा दुसरा डाव चालू केला आहे. उगाच शहाणपणा करते ही. ती लगेच अर्जुनला म्हणते, अरे अर्जुन कॉफी पी हं, तुला निघायला उशीर होत असेल ना, तू उपमा खा हं प्लीज. आता उगाचच नाटकं करतीये त्याचं बेड वगैरे आवरायची आणि मग म्हणते, मला माहिती आहे तुला आता काही खाव प्याव नाही वाटणार, मला तुझं मन कळतंय रे अर्जुन, पण काही गोष्टी अशा अवॉइड नाही करतायत ना. नाही म्हणजे तुझी आणि सायलीची साथ इतकीच होती असं समज ना हवं तर. अरे अर्जुन तुला या सगळ्यातून सावरायला हवं अरे. आता त्याच्या खांद्यावरून हात फिरवते आणि म्हणते, तुला हवी ती मदत करायला मी तयार आहे, घे बरं ते सगळं सोड, कॉफी घे बरं. आता तिने कॉफीचा मग हातात घेतलाय. अर्जुनचा एवढा संताप झालेला असतो तिच्यामुळे. अर्जुन ती गरम गरम कॉफी जोरात सांडतो प्रियाच्याच हातावर आणि कप फोडून टाकतो आणि म्हणतो, स्टे अवे फ्रॉम मी, माझ्यापासून लांब राहा आता. मी सध्या शांत आहे कारण सध्या माझ्या प्रायोरिटीज वेगळ्या आहेत, पण तू त्याचा गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करू नकोस आणि जर शहाणी असशील ना तर चुकून सुद्धा माझ्यासमोर येऊ नकोस. प्रियाची आता चांगलीच तंदरली आहे. इकडे महिपतने थोडा वेळ वाट बघितली आहे चैतन्य जायची आणि मग कोणाला तरी मेसेज केलाय, कोणाला केला ते काही दाखवलं नाही आणि मग सायलीला बाहेर काढलंय आणि गाडीमध्ये तसंच कोंबलंय त्यांनी त्या डिक्कीमध्ये आणि नागराजला मेसेज केलाय की नागराज शेठ काम झालं. पण प्रेक्षकांनो मला सांगा, त्यांनी सायलीचे डोळे आणि तोंड बांधलंय त्या गाडीमध्ये आणि तसंच तिला बसवलंय. आता येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना दिसणार नाही का ती किडनॅप झालेली आहे. पण आता इकडे अर्जुन पोहोचलाय गणपतीच्या मंदिरामध्ये आणि त्यांनी इथे देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी ते गाणं खूप वेळ वाजवलंय आणि तिथेच हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. तर पुढे आपण बघणार आहोत की अर्जुन देवाला म्हणत असतो की मला काहीतरी संकेत दे, सायली माझ्या जवळपास आहे, कुठे आहे मला कळू दे देवा, मी सायलीशिवाय जगू शकत नाही, अशी तो देवाकडे प्रार्थना मागतोय. आणि मग आर्त हाक आणि तो वळतो आणि त्याला गाडीमध्ये सायली दिसते. तर प्रेक्षकांनो आता उद्या अर्जुन कदाचित सायलीला तर गुंडांपासून सोडवेल असं दाखवतील ते, तर आता बघूयात उद्या जास्ती बघण्यासारखा असणारे रिव्ह्यू. तोपर्यंत आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आणि प्लीज लाईक करायला विसरू नका हो प्रेक्षकांनो. तुम्ही लाईक केलं ना की कामाची पोचपावती मिळते. So please subscribe my channel and enjoy my all reviews. धन्यवाद.